ते आणि आका हे शोलेतल्या कॉईन सारखे आहेत. छापा बी हेच, काटा बी हेच. त्यांचा दावा मग हे काय आता न्यायालयाने दाखवला ना दावा, मास्टर माइंड, अजून जे जे सगळे शब्द आहेत ते सगळे कोर्टाने वापरलेले आहेत. मास्टर माइंड हा सुद्धा शब्द वापरलाय कोर्टाने. तो त्या ठिकाणाहून फेटाळून लावला आणि फेटाळून लावत असताना मकोका कोर्टाने काही निरीक्षणं त्या ठिकाणी नोंदवलेली आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं निरीक्षण हे आहे की या संपूर्ण प्रकरणाचा मग त्याच्यामध्ये खंडणीचा गुन्हा, 302चा गुन्हा आणि जे इतर सर्वच्या सर्व गुन्हे एकत्रित केलेले आणि त्याच्या अंतर्गत मकोकाची कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे आणि याच्यामध्ये सगळं संपूर्णपणे या केसचा मुख्य सूत्रधार आकाच त्या ठिकाणी आहे हे निरीक्षण नोंदवलेलं आहे. हे निरीक्षण उद्याच्याला भविष्यामध्ये हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आणि अगदी माननीय राष्ट्रपतींच्याकडे केल्या जाणाऱ्या दयेच्या अर्जापर्यंत हे त्या ठिकाणी आम्हाला म्हणजे आमच्या बाजूनं कामाला येणार आहे. म्हणजे संतोष देशमुखांच्या फॅमिलीच्या, आणि संतोष देशमुखांची एकट्याची फॅमिली नाहीये, हे सगळेच्या सगळे लोक जे आहेत पीडित असल्यामुळं आम्ही सर्वजण त्याच्याबरोबर आहोत आणि संतोष देशमुखांना न्याय मिळण्याच्या दृष्टीनं हे अतिशय चांगलं पाऊल त्या ठिकाणी पडलेलं आहे असं माझं मत आहे. आकाचं नाव स्पष्ट झालेलं आहे आणि आणखी सुद्धा त्या ठिकाणी ही जी CIDच्या मार्फत झालेली चौकशी आहे, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी सुद्धा लावलेली आहे. आता न्यायालयीन चौकशी त्याची चौकशी करत आहे. जोपर्यंत न्यायालयीन चौकशी हे हायकोर्टाने आदेशित केलेली आणि हायकोर्टाने दिलेल्या माननीय उच्च न्यायालयाच्या मार्फत त्या ठिकाणी चालू असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं मला वाटतं आज उचित होणार नाही. त्यांनी जे आहे जवळपास याच्यामध्ये 129 ते 34 हे साक्षीदार आहेत, साक्षीदाराच्या नंतर फिर्यादी आहेत आणि फिर्यादीच्या नंतर त्यातले प्रमुख साक्षीदार जे म्हणजे त्या पॉइंटवरती होते, या सगळ्यांच्या चौकशी म्हणजे जे आहेत जबाब हे न्यायालयीन चौकशीमध्ये येतील आणि त्याच्यानंतरच त्याच्या बाबतीत बोलणं उचित होईल असं माझं मत. हे आवादा कंपनीला, ओटो कंपनीला, त्याच्यानंतर जेवढ्या जेवढ्या म्हणून विंड पॉवरच्या बाबतीमध्ये कंपन्या बीड जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत, या सगळ्याच्या सगळ्या कंपन्यांना धमक्या देणे, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावरती खंडणी गोळा करणे याची सवयच आकाला त्या ठिकाणी लागलेली होती. आणि याच अवादा कंपनीच्या दोन लोकांचं आकाच्याच सांगण्यावर मे महिन्यामध्ये अपहरण करण्यात आलं होतं. अपहरण केल्याच्या नंतर अवादा कंपनीनं त्या ठिकाणी शिंदे आणि समथिंग कोणीतरी अजून दुसरा एक व्यक्ती आहे त्यांच्यामार्फत गुन्हा सुद्धा केज पोलीस स्टेशनला त्यावेळेस दाखल केला होता. आणि मग त्यांना पाथर्डी तालुक्यामध्ये सोडून देण्यात आलं त्या अधिकाऱ्यांना. इथपासून हा प्रवास चालू झाला आणि फक्त आणि फक्त त्यांच्याकडून एक्स्टॉर्शन करून खंडणी गोळा करणे हा एकमेव उद्देश होता. आणि त्या खंडणीच्या आडवा Santosh Deshmukh का आले म्हणून संतोष देशमुखांचा या ठिकाणी अतिशय निर्दयीपणे खून या लोकांनी केलेला आहे. आणि ही सगळी बाब माननीय न्यायालयाच्या लक्षात आलेली आहे. तपासामध्ये हे सगळं संपूर्ण आलेलं आहे ना. हे बाकीचे जे प्यादे आहेत, मारायला लावलेले लोक, हे कुणी मारायला यांचेच फोन झालेले आहेत. मारल्याच्या नंतर लाईव्ह सुद्धा यांना करून दाखवण्यात आलेलं आहे, ते पण तपासामध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. क्लीन चिटचा काय संबंध आहे? कसल्या प्रकारचे क्लीन चिट आहे?
धनंजय मुंडेंपर्यंत पण हे धागे दोरे जातील.
अहो 100% हे जे आहेत, मी अगोदरच म्हणलेलं आहे, हे दोन लोक जे आहेत तुम्ही जे नाव घेतायत ते आणि आका हे शोलेतल्या कॉईन सारखे आहेत. छापा बी हेच, काटा बी हेच, अशा पद्धतीनं या लोकांची त्या ठिकाणी वागणूक होती. नशिबानं आता त्या तपासामध्ये काय आलेलं आहे त्याचा संपूर्ण तपास काय आमच्यापर्यंत आलेला नाही. त्यांचा दावा मग हे काय आता न्यायालयाने दाखवला ना दावा. हे जे निरीक्षण नोंदवलेले आहे त्या निरीक्षणामध्ये प्रमुख सूत्रधार, मुख्य सूत्रधार, अजून काय म्हणायचं, मेन गँगस्टर, आणखी काय मास्टर माइंड, अजून जे जे सगळे शब्द आहेत ते सगळे कोर्टाने वापरलेले आहेत. मास्टर माइंड हा सुद्धा शब्द वापरलाय कोर्टाने. एका खरेदीमध्ये, एका खरेदीच्या एका प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळालेली आहे. कृषी विभागामध्ये एकच खरेदी नाही झाली स्प्रे पंपाची आणि याची. ती जी केस आहे ती स्प्रे पंपापुरती आहे. अजून नॅनो युरिया, नॅनो DAP, अजून कापसाच्या बंडी, त्याच्यानंतर MAIDC कडून झालेली खरेदी, यांच्याच कालावधीमध्ये यांच्याच अधिकाऱ्यांनी 78 केलेल्या कंपन्या, आणि त्या कंपनीच्या मार्फत करण्यात आलेली खरेदी आणि MAIDC हे गोंडस नाव त्याला देऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लिंकिंग सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या माथी मारण्याचं काम यांनी केलेलं आहे. तसे माझे पत्र आहेत आणि मी विनंती केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी, मी सभागृहामध्ये याच्या बाबतीत बोललेलो आहे की एक जणाची चौकशी करायला सांगितलं तर पीक विम्यातला जो मेन घोटाळेवाला आहे त्याचीच चौकशीचा अध्यक्ष म्हणून नेमकी त्याची तक्रार केली की ज्याच्या दोन कंपन्या मालकीच्या आहेत अशा एका अधिकाऱ्याचं नाव टाकलंय, तर त्या जी समिती नेमलेली आहे त्याच्यावरती मी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. मी नाव कोणाचं घेणार नाही, परंतु याच्या बाबतीमध्ये SIT स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची, खरेदी प्रकरणाची आणि कंपन्यांची आणि त्याचबरोबर अतिशय चुकीच्या पद्धतीने वागणाऱ्या अधिकाऱ्यांची, मी जेवढ्या अधिकाऱ्यांच्या तक्रारी केलेल्या आहेत बऱ्याच जणांना साईड पोस्टला पाठवण्यात आलेलं आहे, परंतु मी मागणी साईड पोस्टची केलेली नाही. त्याच्यामध्ये ACBच्या चौकशीच्या, ईडीच्या चौकशीच्या सुद्धा काही अधिकारी आहेत आणि काही लोक सस्पेंड होण्याच्या लायकीच्या. लाखभर दंड पडगिलवारांना लावलेला आहे. पडगिलवारांची केस वेगळी आहे, आम्ही जी सांगतोय ती केस वेगळी आहे आणि त्याचे डॉक्युमेंट्स पाहिजे असतील, पत्र पाहिजे असतील तर मी तुम्हाला उपलब्ध करून. मी पहिल्यापासून walmikkarad हाच याचा मुख्य सूत्रधार आहे असं मी पहिल्यापासून म्हणलेलं आहे आणि कोर्टाने तसं निरीक्षण नोंदवलेलं आहे. 100% मी त्याचे निकालाची प्रत काढलेली आहे आणि प्रत काढून त्याच्यामध्ये मला इंटरव्हेन करता येईल का अशा प्रकारची मी सुप्रीम कोर्टाच्या वकिलांकडनं माहिती घेतोय आणि जर मला स्वतःला होता येत नसलं तर एक लाभार्थी म्हणून कुठल्याही शेतकऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी मी सुप्रीम कोर्टामध्ये जाणार.